नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्व पित्री अमावस्याचा दिवस. मित्रांनो, घरावरून ओवाळून ही एक वस्तू इथे टाका. नजरदोष, बाधा, अडचणी सगळं काही नष्ट होईल, सगळं काही दूर होईल. मित्रांनो, सर्व पित्री अमावस्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो आपल्या पित्रांना प्रसन्न करण्याचा. वर्षभर शांतता, समाधान आणि सुख समृद्धी तुम्हाला हवी आहे तर पितृंचा आशीर्वाद सुद्धा तुमच्यावर असायला पाहिजे. कारण पितृ प्रसन्न असतील तरच तुम्हाला कोणत्याही कामात अडथळा, अडचण येणार नाही. म्हणून मित्रांनो, तुम्ही काही उपाय करून, नैवेद्य दाखवून, घास टाकून, श्राद्ध घालून पितरांना प्रसन्न करू शकतात. यातलाच हा एक उपाय आहे घराची नजर काढण्याचा, नजर दोषापासून मुक्ती मिळवण्याचा, अडचणी दूर करण्याचा, बाधा दूर करण्याचा हा एक छोटासा उपाय आहे. तुम्हाला फक्त तुमच्या घरावरून ही एक वस्तू ओवाळायची आहे आणि इथे टाकायची आहे. आता ही वस्तू कोणती आहे तर मित्रांनो, तुम्हाला सर्व पित्री अमावस्याच्या दिवशी दुपारच्या बारा वाजेच्या आत हा उपाय करायचा आहे. बारा वाजेनंतर हा उपाय तुम्ही करू शकतात, पण जेव्हा तुम्हाला जमणार नसेल, शक्य नसेल की तुम्ही संध्याकाळी करणार आहे, बारा वाजेच्या आत तुम्हाला जमणार नाही, तेव्हा तुम्ही दिवसभर कधीही करू शकतात. पण जर तुम्हाला दिवसा वेळ आहे, बारा वाजेच्या आत वेळ आहे, तर तेव्हाच तुम्ही हा उपाय करून घ्यावा, नाहीतर दिवसभरातून केला तरी चालतो. आता ही वस्तू कोणती आहे तर मित्रांनो, ही वस्तू आहे एक चपाती. हो मित्रांनो, आपण जेव्हा दुपारी स्वयंपाक करू किंवा संध्याकाळी स्वयंपाक करू तेव्हा जी पहिली चपाती आपण करू किंवा पहिली भाकर करू, जर भाकर असेल तर भाकर, चपाती असेल तर चपाती, जेही करू ती पहिली चपाती किंवा पहिली भाकर आपण बाजूला काढून ठेवायची आहे आणि आपला स्वयंपाक करायचा आहे. नंतर ती काढलेली चपाती किंवा भाकर आपण आपल्या घराच्या मुख्य द्वाराबाहेर घेऊन उभे राहायचे आहे आणि नंतर ती आपल्या मुख्य दारावरून तीन वेळेस ओवाळायची आहे. चपाती किंवा भाकर तीन वेळेस घड्याळीचा काटा जसा फिरतो तशी ती भाकर चपाती तुम्हाला ओवाळायची आहे आणि आपल्या घराच्या छतावर ठेवायची आहे. छत नसेल तर कुठेतरी साईडला ठेवली तरी चालेल, कारण कुत्र्याने खाल्ली किंवा कावळ्याने खाल्ली तरी चालेल. म्हणून मित्रांनो, तुम्ही ती ओवाळलेली चपाती कुत्र्यालाही टाकू शकतात आणि कावळ्यालाही टाकू शकतात.